जळगाव शहरात 5 ते 11 डिसेंबर दरम्यान बडे जटाधारी महादेव मंदिर यांच्या वतीने शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंडित प्रदीप मिश्रा यांनी या शिवमहापुराण कथेत भाविकांना संबोधित केले. याप्रसंगी मुक्ती फाऊंडेशनचे अध्यक्ष मुकुंदभाऊ गोसावी यांनी पंडित प्रदीप मिश्रा यांचे दर्शन घेतले असून आगामी काळात जास्तीत जास्त सामाजिक कार्य सोबत निस्वार्थ आरोग्य, रक्तदान, अवयवदान, देहदान, मतदान, जनजागृती कार्यात अधिक सेवारत राहणार असल्याचा मानस यावेळी मुक्ती फाऊंडेशनचे अध्यक्ष मुकुंद गोसावी यांनी व्यक्त केला आहे. कुठलेही सामाजिक कार्य असो, मुक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष मुकुंद गोसावी हे तत्पर असतात. आगामी काळात देखील त्यांनी जास्तीत जास्त सामाजिक कार्यासोबत निस्वार्थ आरोग्य, रक्तदान, अवयवदान, देहदान, मतदान व दिव्यांग बांधवांची जनजागृती या विविध प्रश्न सोडवण्याचे कार्य देखील आगामी काळात करणार आहे, असा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या संदर्भात नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी सामाजिक सेवाभावी संस्था मुक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून सेवारत आहे. आज जळगावच्या वडनगरी या गावामध्ये देशातला असा अतुलनीय प्रोग्राम या ठिकाणी झालेला आहे शिव महापुराण कथेचा, की न भूतो न भविष्यती. आज लाखांची आलेली संख्या, भाविकांची या ठिकाणी गर्दी आणि कुठल्याही प्रकारचा त्रास नाही असा सुंदर उपक्रम, कार्यक्रम या ठिकाणी झाला. श्री जगदीशभाऊ चौधरी आणि त्यांचं कुटुंबीय यांच्यामार्फत जे सेवाभावी लोक होते त्यांच्या सोबतीने आज फार मोठा कार्यक्रम हा जळगावात पार पडलेला आहे वडनगरी या गावी. आणि या ठिकाणी आरोग्याच्या मार्फत सेवेची संधी मला या ठिकाणी मिळालेली होती, ती करण्याचा प्रयत्न केला. आणि आज दर्शनाचा लाभसुद्धा श्री जगदीशभाऊ चौधरी आणि आमचे मित्र श्री यतीशभाऊ आगीवाल यांच्या सहकार्याने लाभला आणि महाराजांना जवळून भेटून त्यांचे आशीर्वाद घेण्याचा योग आल्याने मी स्वतःला खूप मोठा भाग्यवान समजतो. आणि याही पुढे मी आपली जी सेवा आहे ती निरपेक्ष आणि स्वार्थपणे करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेन.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.